बोला.
मुकेश कचरू मोरे, राहणार चनई, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड. मी भुसा वाहतुकीचं काम करीत आहे. भुसा वाहतुकीचं काम करत होतो. माझा टेम्पो बाप्पाच्या कार येडेश्वरी बाप्पाच्या कारखान्याला भरायला जात असताना माझ्या पाठीमागून येऊन मला मोटरसायकलनं ओव्हरटॅक केलं, बसला धडकलं. आणि ही घटना आहे नऊ बारा दोन हजार पंचवीसची. आणि त्याच्यानंतर वीस त्या त्याच्यानंतर वीस तारखेला एफ आय आर फाटला. एफ आय आर माझ्या गाडीच्या नाव गाडीचा नंबर आला एफ आय आरमध्ये. आणि सदरील घटना ही बस आणि म बसचा आणि मोटरसायकलची धडकेतच अपघा अपघात आहे. तरी पण पोलीस प्रशासनाने कसलीच चौकशी किंवा सहनिशा न करता माझ्या गाडीवर गुन्हा दाखल केलेला आहे. माझं एवढंच म्हणणं आहे की स एस पी साहेबाला, कलेक्टर साहेबाला की घटनास्थळी तुम्ही जाऊन तिथं काय हकीकत आहे ती मांडा. ते माझ्या गाडीचा कसलाही संबंध नाही. आणि C C T V footage देखील सी सी टी व्ही देखील आहे तिथं कॅमेरे. ते कॅमेरे मी गेलतो, मला मला काही दाखवलं नाही त्यानं. तर साहेबाला, पोलीस साहेबाला हे देतील असं माझे म्हणणं आहे. आणि जे जे हकीकत घडली, जे गुन्हा घडलेला आहे त्याच्यावर एस पी साहेबांना, कलेक्टर साहेबांना माझी विनंती आहे की त्यांना जे सत्य घटना आहे त्याच्यावर गुन्हा दाखल करावा. मला माझ्या गाडीचा कसलाही संबंध नाही. माझी गाडी गाडीचा गाडीवर झालेला गुन्हा माघारी घ्यावा. मला दुसरं काही म्हणायचं नाही. माझ्या काही दुसऱ्या मागण्या नाहीत.
नाही नाही, त्यामध्ये अजून जरा स्पष्टपणे सांगा, म्हणजे आत्ता तुमच्या गाडीवर गुन्हा दाखल आहे, म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे की ज्या एस टीनं एस टीच्या संदर्भात काय तुमचं म्हणणं?
हां, गाडीवर गुन्हा दाखल आहे. हां हां एस टी एस टीचा आणि बसचा, एस टीचा आणि मोटरसायकलची धडक आहे.
अच्छा अच्छा,
अपघात त्यांचा आहे, त्यांना लोटलं आहे माझ्या गाडीवर. गाडी म्हणजे तिन्ही गाड्या जवळजवळ असल्यामुळं त्या गाडीवर माझ्या लोटलं आहे त्यांना, असं केलं.
म्हणजे एस टीचा आणि मोटरसायकलचा अपघात आहे
हां, एस टीचा मोटरसायकलचा अपघात झालेला आहे ते.
आणि त्याचा एफ आय आर तुमच्यावर झाला
हां, एफ आय आर माझ्या गाडी गाडी गाडीच्या नावाने एफ आय आर फाटलेला आहे असं.
हो गाडीच्या नावाने.
हां, दुसऱ्याच्या सांगण्यावरून ते बी.
दुसऱ्याच्या सांगण्यावर.
म्हणजे हे जे एफ आय आर झाला ते मोटरसायकलवाला गेला, एस टी एस टीचाही तुमचा हे नाही.
हां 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 मोटरसायकल ऐका ना सर, ते माझ्या माझा टॅम्प माझा टेम्पो तिकडे चालला होता, बाप्पाच्या बजरंग बाप्पा सोनवण्याच्या यांच्या कारखान्याला भरायला चालला होता. मला मागून मोटरसायकल आली, ओव्हरटॅक केलं. ओव्हरटॅक करून पिलेला होता त्यांना, दारू पिलेला होता आणि ओव्हरटॅक करून ते बसला धडकला. माझ्या टेम्पोचा कसलाही दोष नाही. माझ्या टेम्पोचा एफ आय आरमध्ये साहेबांनी जाणून बुजून माझ्या गाडीवर गुन्हा दाखल केलेला आहे. मला फक्त इसुब वडगाव पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे.
कोणत्या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे? त्या पोलिसांना तुमची हकीकत तुम्ही सांगितली नाही का?
त्या पोलिसांना मी सांगितली, तिथल्या स्थानिकच्या लोकांना सांगितलं होतं की हे टेम्पोवाल्याचा काही दोष नाही, टेम्पोवाल्याला तुम्ही मध्ये ओढू नका, असं लोकांच्या लोकांना पूर्ण त्यांच्या शहानिशा करून देखील त्यानं जाणून बुजून माझ्या गाडीवरच गुन्हा दाखल केला आहे.
मग तो एस टी कोणती होती काय याच्या संदर्भात तुमच्या?
एस टीचा नंबर साहेबाकडंच साहेबालाच माहिती असेल त्याची काही कल्पना, मला तर काही एस टीचा नंबर माहीत नाही.
एस टीला वाचवण्याचं पोलिसाचं काय कारण आहे? एस टी चालकाला आणि त्या मोटरसायकलवाल्याला,
एस टी मला असं वाटतं की जे ग घटनास्थळी आले ते साहेब, त्या साहेबांचे कोणीतरी रिलेटिव्ह नातेवाईक असतील असं मला वाटतं आहे.
म्हणजे एस टी चालक.
हां, एस टी चालक, हां, त्याच्यामुळं वाचवलं. कारण की साहेब मला सांगा, जर एस टीचा काही संबंध नव्हताच तर त्यांची एक घंटा, एक अर्धा ते पाऊण घंटा तिथं बस का उभा होती? मग ह्या गोष्टीचा तुम्ही सहनिशा का करणार झाला? माझं असं म्हणणं आहे. मी आज दोन महिने झालं गाडी माझी बंद आहे. त्यानं गुन्हा जाणून बुजून दाखल केला. मी एस पी साहेबाला, कलेक्टर साहेबाला निवेदन देऊन देखील त्याने अद्याप माझी कसलीही दखल नाही घेतली.
आता तुमची गाडी पोलीस स्टेशनला जमा आहे का, जप्त आहे?
हां, मी मा अहो मी गुन्हा मान्य कसा करू? ते माझ्या गाडीनं झालाच नाही तर मी मान्य का करू? मी त्याच्यामुळं गाडी माझी घरीच आहे, मी काय गाडी नेली नाही. साहेबाचा मला परवा दिवशी फोन आला होता, मी निवेदन दिलं की मला फोन आला, मला गाडी घेऊन ये म्हणले. हां, मी म्हणलं पर मा साहेब म्हणलं तुम्ही बस घ्या, बसचा आणि मोटरसायकलचा अपघात आहे म्हणलं, तिथल्या स्थानिक माणसानं डोळ्यानं पाहिलं आहे म्हणलं, तिथे कॅमेरे, सी सी टी व्ही कॅमेरे आहेत, तुम्ही चेक करा, चेक करून काय काय निष्पन्नात येईल ते करा. तुम्ही जाणून बुजून माझ्याच गाडीचा का नंबर असं के दाखवला आहे असं, त्याच्यामुळं मी माझं त्यांच्याशी चालू आहे, म्हणजे निवेदन दिलं आहे.
मग आता या पोलीस खात्याने तुमच्या संपर्क केला का नाही पोलिसांची?
पोल साहेबांना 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 केलता साहेबांना केलता आणि पी आय साहेबासमोर हे एफ आय आर ज्या दिवशी दाखल जा म्हणजे एफ आय आर ज्या दिवशी फाटला वीस तारखेला, त्याच्या दोन दिवसाच्या नंतर पंचनामा काहीतरी झाला होता वाटतंय, त्यावेळेस मला फोन आला. मग मी तिथले स्थानिकचे पाच सहा माणसं घेऊन आणि संभाजी भावा लोमटे हे तिथले अलीकडं होळचे त्यांचे गाववाले दोन तीन बसलेले होते त्याच्यामध्ये, त्या गाववाल्याला आणि तिथल्या स्थानिकच्या लोकायला पाच सहा लोकायला तिथं स्पॉटला पी आय साहेबासमोर शेंडगे साहेब म्हणून होते, त्यांच्यासमोर मी नेलतं. मै मी होतो स्वतः, माझा ड्रायव्हर होता आणि आणि पाच सात जण होते तिथले, पूर्ण माणसं घेतले होते. साहेबासमोर बसलो आम्ही, साहेबाला दाखवलं आणि साहेबाला म्हणलं साहेब ह्या आपल्या गाडीचा कसलाही दोष नाही. साहेब म्हणले जे निष्पन्नात येईल ते करतो म्हणले, ज्याच्यावर कारवाई करतो म्हणले. पण त्यावेळेस म्हणजे ज्यावेळेस आम्ही माणसं घेऊन गेलतो त्यावेळेस एफ I R फाटलेलाच होता, तरी बी साहेब म्हणले की होईल तेवढं करतो म्हणले. मी मग साहेब त्या माणसाने देखील सांगितलं की बाबा ह्या टेम्पोवाल्याचा काही दोष नाही, तरी पण त्यानं जे करायचे तेच केलं, माझ्या गाडीवरच एफ आय आर दाखवलं. आणि ते बसवाल्याला त्यांचा त्यांना शोध लागलेलाच नाही. बस ते म्हणतात बस फुटे सापडाना, कुठं काय फा सापडाना. मला दोनदा हुडकायला लावला, म्हणले तू बघ म्हणले जाऊन त्या पंपावर. मग मी पंपावर गेलो, मला पंपावाले काही देणं झाले तर मग ते पोलिसांचं कर्तव्य आहे, पोलिसांनाच काढावं तेवढं, असं माझं म्हणणं आहे. आणि माझ्या खा गाडीवर जी खोटा गुन्हा दाखल झाला आहे ती तत्काळ रद्द करावा आणि किंवा त्याची सहनिशा किंवा चौकशी करावी, तात्काळ चौकशी करावी आणि मला मला व माझ्या कुटुंबियाला न्याय द्यावा. माझी एवढीच मागणी आहे. मला काही दुसरं कोणाची धनदौलत घ्यायची नाही, मला काही नाही. ठीक आहे, thank you sir.